मित्रांनो, आपल्याला माहित आहे की म्हाडाकडून वेगवेगळ्या विभागांतर्गत वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या जातात. अर्थातच त्याच्यामध्ये घरांची योजना असेल, भूखंडांची योजना असेल किंवा गाळ्यांची योजना, अर्थातच कमर्शियल शॉप ज्याला म्हणतो किंवा दुकान आपण ज्याला म्हणतो त्यांची योजना असेल, अशा वेगवेगळ्या योजना म्हाडाकडून आणल्या जातात आणि त्याच योजनेअंतर्गत सर्वसामान्यांपर्यंत या घरांची किंवा या दुकानांची जाहिरात किंवा दुकानांचा लाभ तो पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो. पण आपल्याला माहीत आहे की काही विभागामध्ये अद्यापही या घरांना किंवा या भूखंडांना जास्त मागणी नसल्याचं मागील अनेक वर्षापासून दिसून येत आहे. अर्थातच जवळजवळ अकरा हजार एकशे चौऱ्याऐंशी घरे, सातशे अठ्ठेचाळीस भूखंड आणि दोनशे अठ्ठ्याण्णव दुकानं ही अद्यापही विक्री विना पडून आहेत. आणि आता कुठेतरी या सगळ्या दुकानांची, या घरांची विक्री एका खाजगी एजन्सीमार्फत करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण सातत्याने जे काही माहिती पाहतो, जे काही अपडेट्स पाहतो म्हाडाकडून किंवा सिडकोकडून येणारे, ते नक्कीच बरेच अपडेट्स हे सर्वसामान्यांच्या उपयोगी पडतात आणि किंबहुना काही अपडेट्स म्हणून सर्वसामान्यांचा हवा तेवढा फायदा होत नाहीये. पण आज आपण जे काही अपडेट पाहणार आहे, जसं मी सांगितलं की जे काही शिल्लक घरे आहेत मागील लॉटरीतील किंवा मागील सोडतीतील किंवा वेगवेगळ्या विभागातील, आता जे काही विभाग आहेत मित्रांनो म्हाडाचे जवळजवळ जे काही विभाग आहेत ते मुंबई मंडळ आहे, कोकण मंडळ आहे, पुणे मंडळ आहे, नाशिक मंडळ आहे, छत्रपती संभाजीनगर मंडळ आहे, अमरावती मंडळ आहे आणि नागपूर मंडळ आहे. अशा वेगवेगळ्या विभागांतर्गत वेगवेगळ्या मंडळामध्ये वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी सोडत जाहीर केली जाते किंवा घरांची योजना आणली जाते. पण मागील काही दिवसात असं दिसून येतं मित्रांनो की या घरांच्या किमती कुठेतरी आवाक्यात नसल्याने किंवा तो जो काही एरिया आहे तो आउट ऑफ असल्याने त्याचा त्याला जास्त प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही. आणि म्हणून आता कुठेतरी जी काही उरलेली शिल्लक घरे आहेत, जी काही उरलेली दुकानं आहेत, जी काही उरलेली भूखंड आहेत ते मात्र आता खाजगी एजन्सीमार्फत विकण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अर्थातच जी काही घरे किंवा जी काही दुकाने खाजगी एजन्सीमार्फत विकली जातील त्याच्यावरती खाजगी एजन्सीला जवळजवळ घराच्या किमतीचा पाच टक्के कमिशन या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जर एखादं घर तीस लाखाचं असेल तर दीड लाख रुपये त्या कंपनीला मिळणार आहेत. अर्थातच इथे आपण एक दलाली म्हणू शकतो किंवा एजंट आपण जे काय म्हणू शकतो किंवा जे जे काही मीडियम असतं, माध्यम असतं कस्टमर आणि सेलरमधला, त्याचं आपण इथे मीडियम म्हणून त्या कंपनीचा उल्लेख आपण नक्कीच करू शकतो. आता महत्त्वाचं मित्रांनो, याच्यावरती नेमका हा निर्णय कशा प्रकारे योग्य आहे का किंवा हा योग्य आहे का किंवा याच्यात कस्टमरचा किती फायदा होईल किंवा म्हाडाचा किती फायदा होईल, कंपनीचा किती फायदा होईल, कोणाचं नुकसान होईल, याच्यावरती आपण पुढील भागातून सविस्तर चर्चा करूया, त्याची कारण कारण मीमांसा करूया. पण नेमकं जे काही घरे उपलब्ध आहेत ती विशेष करून विरार बोळिंज या ठिकाणी, कोकण मंडळातील विरार बोळिंज या ठिकाणी खूप मोठी घरे आहेत. जवळजवळ दोन तीन हजार, तीन ते चार हजार घरे त्या ठिकाणी पडून असल्याचं कुठेतरी समजलेलं आहे.
त्याशिवाय पुण्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जसं चाकण म्हाळुंगे आहे, ताठवडे पुणे आहे, त्याशिवाय जे कागल आहे किंवा जे मोरवाडी पिंपरी आहे, पिंपरी वाघेरी आहे, अशा ठिकाणी one B H K two B H केची घरेसुद्धा अजून विक्री विना पडून आहेत. त्याशिवाय नाशिक मंडळामध्ये सुद्धा पाथर्डी शिवारमध्ये अनेक घरे आहेत, त्या घरांना सुद्धा अजून अद्यापही मागणी नसल्याचं दिसून येत आहे. त्याची लॉटरी सध्या सुरू आहे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण त्यालाही अद्यापही हवा तसा प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगर ज्या ठिकाणी सध्या लॉटरी सुरू आहे म्हणजे नक्षत्रवाडी असेल, त्या ठिकाणी सुद्धा अनेक घरे विक्री विना पडून आहे, जी मागील अनेकदा जाहिरात देऊन सुद्धा या घरांना उठाव मिळालेला नाही. त्याशिवाय अमरावती मंडळ, नागपूर मंडळामध्ये सुद्धा बरीच घरे आहेत ज्यांना अद्यापही मागणी येताना दिसत नाही. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले जाणार आहे, जे काही टेंडर दिले जाणार आहे कंपनीला, जे काही काम दिले जाणार आहे कंपनीला, ते कंपनी त्याची जाहिरात करून त्या घरांची विक्री कंपनीद्वारे केली जाणार आहे आणि त्याच्यावरती त्या कंपनीला कमिशन मिळणार आहे जवळजवळ पाच टक्के. आता एकूण जे काही घरे आहेत अकरा हजार एकशे चौऱ्याऐंशी घरे, सातशे अठ्ठेचाळीस भूखंड आणि दोनशे अठ्ठ्याण्णव दुकानं, या सगळ्यांची जर किंमत ठरवली तर जवळजवळ तीन हजार कोटीच्या आसपास यांची किंमत ठरत आहे. म्हणजे तीन हजार कोटींचं जर घर असेल किंवा तो तीन हजार कोटीची जर उलाढाल होत असेल तर इथे जवळजवळ कंपनीला दीडशे कोटी रुपये त्या कंपनीला कमिशन म्हणून मिळणार आहेत. म्हणजे त्याची संपूर्ण जबाबदारी ही त्या कंपनीकडे असणार, त्या घरांची विक्री करणे, ते लोकांपर्यंत पोहोचवणे याची जिम्मेदारी त्या कंपनीकडे दिली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ज्या अर्थी या घरांची विक्री होत नाही त्याची कारणं पाहिली तर घरांच्या किमती आणि सोयीसुविधांचा अभाव या दोन गोष्टी प्रामुख्यानं मागील तीन ते चार वर्षापासून दिसून येत आहेत. मग आता इथे त्या गोष्टीमध्ये इम्प्रूव्हमेंट करणं आवश्यक आहे. उलट त्या घरांच्या किमती जर दीड दोन दीड दीड दोन दोन लाखांनी कमी केल्या तर नक्कीच त्या घरांना चांगला प्रतिसाद मिळूही शकतो. पण अद्यापही तसा प्रॅक्टिकली तसं करता होताना दिसत नाही. काही ठिकाणच्या किमती जरी कमी केल्या असल्या तरी त्याही ठिकाणी अद्यापही रिस्पॉन्स मिळत नाही असंही कुठेतरी mhadaकडून सांगण्यात आलेलं आहे. पण नक्कीच इथे जर कंपनीला दीडशे कोटी रुपये जर देण्याऐवजी तेच दीडशे कोटी घराच्या किमतीतून वजा करून जर ते घरे विक्रीसाठी काढली किंवा दीडशे समजा दोनशे कोटी जरी त्यांनी काढली कमी केली तर नक्कीच या ठिकाणी बऱ्याच किमती ह्या कमी होऊ शकतात. पण किमती कमी करूनही घरांची विक्री होत नसल्याचं mhadaकडून सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढील भागामध्ये मित्रांनो मागच्या तीन ते चार जाहिराती पाहणार आहोत, तीन ते चार वर्षातील जाहिराती पाहणार आहोत, त्यांच्या किमती आणि आताच्या किमतीत काय किती कमी केले, काय काय कमी केलं हे पाहून आपण त्याच्यावरती सविस्तर ॲनालिसिस करणार आहोत की नक्कीच हा निर्णय योग्य आहे का अयोग्य. पण आता मात्र ज्यांना महाराष्ट्रातील विविध विविध भागामध्ये घरे घ्यायची असतील, भूखंड घ्यायचे असतील त्यांना मात्र आता नक्कीच या माध्यमातून संधी मिळणार आहे. पण एवढंच आहे मित्रांनो की ह्यांची कॉस्टिंग आता किती असणार आहे याच्यावर अद्यापही भाष्य करण्यात आलेलं नाही. म्हणजे पूर्वीच्या लॉटरीतील ज्या काही किमती होत्या किंवा ज्या करंट लॉटरीतील ज्या काही किमती होत्या त्याच ठेवल्या जाणार आहेत का ते कमी केल्या जाणार आहेत याबाबत कुठलंही भाष्य म्हाडाने केलेलं नाही आहे. आणि म्हणून कुठेतरी आता यांची विक्री या कंपनीमार्फत कशा प्रकारे केली जाते हेही पाहणे तितकंच महत्त्वाचं आहे. आता ते बुकिंग करायचे असेल मित्रांनो तर कंपनीमार्फत जाहिरात आल्यानंतर तुम्हाला पंचवीस टक्के रक्कम भरून ते घर बुक करायचं आहे आणि पुढील रक्कम ही तुम्हाला लोन करून किंवा वेगवेगळ्या वेगवेगळ्या हप्त्याच्या माध्यमातून तुम्हाला त्या घरांची रक्कम भरावी लागणार आहे. अशी सुविधा या ठिकाणी दिली जाणार आहे ज्यांना या लॉटरीत घरे घ्यायचे या योजनेमध्ये घरे घ्यायचे असेल त्यांच्यासाठी. आता इथे तुम्हाला चॉईस मिळणार आहे की तुम्हाला तुमचं घर सिलेक्ट करायचं, तुमचा कोणत्या ठिकाणी हवं आहे, कुठल्या फ्लोअरला हवं आहे, कुठला फ्लॅट हवा आहे, हे तुम्ही चॉईस करू शकता आणि चॉईस करूनच त्यानुसार त्या कंपनीकडून तुम्हाला ते घर बुक करावं लागणार आहे. ती कंपनी तुम्हाला घरांची सगळी प्रोसेस करून देणार आहे आणि अंततः म्हाडाकडून जे काही ताब्याची प्रक्रिया आहे म्हणजे सगळीच प्रक्रिया कंपनीकडून केली जाईल असं कुठेतरी बोललं जाते. म्हणून एकंदरीत आता या घरांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो, या दुकानांना किती प्रतिसाद मिळतो, या भूखंडांना किती प्रतिसाद मिळतो हे मात्र पुढील काळात समजणार आहे. आमचं सातत्याने या गोष्टीकडे लक्ष आहे मित्रांनो, सातत्याने या बाबीकडे आमचं लक्ष असणार आहे आणि त्याच्यानुसार आम्ही जे काही अपडेट आम्हाला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहणार आहोत. सध्या मित्रांनो म्हाडाच्या छत्रपती संभाजीनगर, नाशिक येथील विभागाची लॉटरी सध्या सुरू आहे. त्याशिवाय सिडकोची लॉटरी नवी मुंबईमध्ये सुरू आहे, त्यांना अवघा काही काळ बाकी आहे. मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दुकानांची जाहिरात सुद्धा आलेली आहे. हे सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.